Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बुधवार आणि सायंकाळ देवापुढे दिवा लावलेला आणि गजानन महाराजांच्या समोर पण दिवा लावला आहे.
बीड जिल्ह्यात यंदा भूजल पातळी 1.75 मीटरने वाढली. भूजल निरीक्षणातून ही महत्वाची बाब समोर. यंदा बीड जिल्ह्यात 150% पाऊस झाल्याची
आणि बघा, सकाळी काही व्हिडिओ काढणं काही जमलं नाही, तर म्हणलं आता संध्याकाळी व्हिडिओ काढूया. कारण का आमच्या इथे सकाळी काय झालं, <clears throat> आमच्या बिल्डिंगमध्ये एक जण एक्सपायर झालेले होते. तर सकाळी काही एवढी कंडिशन म्हणजे असं मनस्थिती नव्हती व्हिडिओ काढायची. म्हटलं चला जाऊ द्या, आता संध्याकाळी तरी आपण व्हिडिओ बनवूया.
असल्याची माहिती.
तर बघा, आता उद्या आम्हाला जायचं आहे गावाला,
पंढरपुरात 11 दिवस विठ्ठलाचं पाद्यपूजन बंद. 31 डिसेंबर दरम्यान विठ्ठलाचं पाद्यपूजन बंद राहणार.
तर त्याची ही तयारी आहे. ते कपडे काढून ठेवलेत मी इकडे, बॅग भरायचे आणि ह्यांचं इकडे काम चालू आहे. आज विरांश निगम भाई दुपारी काय झालं,
कोणतीही पूर्वसूचना कळवण्यात मार्च 2025 पासून वेतन थांबवल्याचा शिक्षकांचा आरोप.
दुपारी थोड्या वेळ झोपला अर्धा तास मांडीवर, पुन्हा उठून बसला आणि 2 तास जवळजवळ झोपलाच नाही. मग 1-1.5 तास जवळजवळ.
वाई तालुक्यातील कुसगावमधील ब्लॅक स्टोन क्रशर परिसरात
नंतर मग 3:30 वाजता जे झोपलं आहे ते अजूनपर्यंत झोपलेलं आहे.
वाई पोलीस ठाण्यावर
आता बळबळ त्याला उठवायचं आहे. तर आम्ही सगळे तिन्ही जोड्या जाणार आहोत आणि
त्र्यंबकेश्वरमध्ये लहान मुलं विकल्याच्या प्रकरणात पोलिसांनी 3 मुलांना ताब्यात घेतलं. 2 बाळाला पोलिसांनी वासिंद येथील नातेवाईकांकडून ताब्यात घेतलं.
हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेल आमची तयारी, कुठे जायची तयारी आहे, कुठल्या गावाला जाणार आहेत, कुठं फिरायला निघालो आहेत. तर चला आता थोड्या वेळाने पुन्हा स्वयंपाकाला लागायचं आहे. हां, आणि एक सांगायचं राहून गेलं, तर आम्ही जाणार आहे गावाला. सासूबाई नाही आहे तर सासूबाईंना आम्ही पाठवलं आहे नणदेकडे.
सिन्नरमध्ये नायब तहसीलदार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात नायब तहसीलदार संदेश दाजी.
तर मग कुठं सोडायचं हा प्रश्न आहे, त्यांना कुठं सोडायचं, म्हणून मग नणदेकडे त्यांना काल पाठवले. इथं कारण का मावशी असून उपयोग नाही, इथं ठेवून काही उपयोग नाही त्यांना. मावशी काही संध्याकाळी झोपायला नसतात आणि आम्ही नसले ना की सासूबाई खूप त्रास देतात, मावशी म्हणाल्या, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे पाठवावं लागले. चला असो. तर आता बघा संध्याकाळचा स्वयंपाक करायचं आहे मला, तर थोडंफार आता दूध बीध आणायला जायचं आहे. तर आता मी पडते बाहेर, घराच्या बाहेर, आणि आणते थोडं सामान. चला मी जाऊन येते खाली, जे आम्ही राहतो वरती आणि खाली दुकान आहेत. तर चला, लिफ्ट अजून आलेली नाही बघा. चला आता दुकानात ना काही दूध काही सामान थोडंफार आणायचं आहे. तर आता हे दमून आलेले आहेत, त्याच्यामुळे मी म्हटलं चला एकटीच जाऊन येते. इथं जवळच्याच दुकानात जाते.
सांगा कुठं जायचं म्हणले की सगळी तयारी करावी लागते जायच्या आधी आणि आल्यानंतर. सगळं अजून पॅकिंग करायचं आहे. निघे निघेपर्यंत टेन्शन असतं पण, कारण का विरांश दिवसभर काय होतं, रसिकेचं काम असतं, त्याच्यामुळे विरांशला सांभाळावं लागतं. आणि मग 6:30 नंतर मग स्वयंपाक आपला. चला आणलं बघा जाऊन मी काय काय आणलं बघा, इडलीचं पीठ आणलं आहे. म्हणलं डोसे करूया, चटणी करूया, जे जास्त अन्न उरायला नको. दूध आणलेलं आहे, जे जे लागतं मेन ते आणलं. आता बाकीचं बघू नंतर. आता दूध तापून ठेवते आणि चटणी बनवते. नारळ फोडून मग चटणी करावं लागेल. चला तर मग पहिला दूध तापवते. विरांश आलाय आता आणि विरांशसाठी मी बनवते इडली, हो की नाही. आणि आम्हाला काय बनवणार आहे,
इकडे ब्रश कोणी ठेवलं साईड.
ब्रश ठेवला मी आणि आम्हाला बनवणार आहे डोसे. ह्यांना काही इडली आवडत नाही आणि विरांशसाठी मी एक इडली. आता बसत होतं सोना, हे बघ, हे बघ ही गाडी ना विरांशने आम्हाला दोन गाड्या आणल्या आहेत, एक आजीला खेळायला, एक मला, एक विरांशला खेळायला. अरे हे असं का उघडतं, ओपन का होतं? ये त्याचं चाक कसं,
त्याचं चाक होतं, ते मग चाक असं होतं.
हां अरे असं होतं का, बरं.
हा,
आणि हे पहा इकडे ही बॅग भरून ठेवली आमची.
ते गाडी नाही भरलंय.
काय झालं,
फोटो दे काय तर फोटो क्लिक कर,
फोटो काय, हां स्किप करू, बर स्किप कर म्हणतो फोटो. <laughs> विरांश यांचा आलेला आहे, आजी बरोबर आता खेळणार आहे.
तो तिचे क्लिक कर म्हणतो.
ओ वरतून नीट करायचं असतो का? ओके ओके ओके, करूया करूया आपण. हां हे पहा इकडे मी विरांसाठी एकच एवढेसे म्हणजे एकच प्लेटमध्ये 4 इडल्या केल्या आहेत त्यासाठी. आणि इथे चटणी बनवली आहे, ह्याला द्यायची फोडणी. बघा आमचा विरांश कसा ओरडतो. चला त्याला बरोबर खेळायचं ना. आणि विरांशची मम्मा गेली दवाखान्यामध्ये, सर्दी खूप आहे तिला, म्हणजे अंगावर काढती सर्दी, 2-3 दिवसापासून सर्दी आहे. तर मग तिला म्हटलं जा दवाखान्यात इंजेक्शन घे, औषध गोळ्या आण. ती म्हणते सर्दी आहे, होईल बरी होईल बरी म्हणून अंगावर काढते बघा. चला ये म्हणू, काय काढते?
त्याच्यात नाही गोळी,
नाही राजा गोळी नाही आहे, तसल्या औषधाच्या गोळ्या घेऊन ये म्हणू. घेतात का?
ह्याच्यात का घे
हां खाल्ली तसं नाही घेऊ औषधाच्या, ते टाकून द्यावं, शिशी असतं ना. ये आपण खेळू दोघं ये.
दोन गोडा कुठे गेला?
आज विरांश ना 7 दिन.
अय आजी, हे दोन गोडा कुठे आहे?
हो राजा,
अजून एक
काय माहीत इकडे तुला. आणि इकडे ये, स्वेटरचे बटन कोण लावले तिकडे ये. इकडे कसं लावलेत बघ, ये इकडे वर खाली बघ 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 कसं लावलेत बघा बघ आमच्या विरांशचे बटणं कशी वर खाली लावलेली आहेत. आता बरोबर लावली आजीने, हो की नाही बाळा?
नीट करून दिली, नीट करून दिली बाबा.
अगो बाई खरंच की बघ किती छान छान नीट करून दिली मला गाडी. विरांशनी एक ही माझी गाडी आणि ही विरांश विमान आहे बाबा. विरांश विमानावर खेळणार आहे.
तो खरा आहे, खरा नाही येतो.
हां, खोटं आहे का विमान?
हो,
हो का, मला वाटलं खरंच आहे.
ती गाडी आहे,
ती गाडी आहे का? बरं आपण चला खेळू, चला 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 लवकर.
ती लिंबाची गाडी आहे.
हो का?
हा छोटा डिब्बा लागतो, मोठा दुसरा असतो.
हो का, हे छोटं विमान असतं का? मोठं कसं असतो मग?
मोठं बाहेर जातो.
बाहेर असतं का? तू बसला का विमानामध्ये?
मी गावाला जाताना बसले होते.
हो का? कुठल्या कुठल्या गावाला गेला विमानातनं?
दुसऱ्या
कुठल्या? दुबईला?
दुबईला.
अरे बापरे, विरांश दुबईला जाताना विमानात बसला होता हो की नाही? आजीला घेऊन जाणार का दुबईला तू?
काल तो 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 गेला होता.
कोण गेला होता?
तो दिवाला छान तो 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 ढगात जातो.
हां हो विमान, अरे बाप,
तो येतच नाही ढगातनं.
येतो ना म्हणू, ढगात एवढ्या लांब जातो पुन्हा मग येतो, हो की नाही? हां, दुबईला तुम्ही ढगाच्या इथनंच गेले होते ना विमानातनं?
तो हा खरा आहे, तो हा खोटा आहे, हा आहे, दुसरा मोठा आहे.
हा तो खोटं आहे, बरोबर आहे, खोटं आहे. हां, छोटं आहे. हां हो का?
तिकडचा भाग मोठा आहे.
हां, बापरे, मोठा आहे का तिकडे? बापरे, विरांश बघा कसं सांगतोय. विरांश पण बसला होता विमानात.
ही लिंबाची गाडी आहे, ही खेळाची ती.
हो का? खेळायचे असते का? हो हो, मला वाटलं ते विमानात बसायचं का काय. नाही ना?
ही गाडी नाही, ही मोठी.
हो का?
ही लिंबाची नाही आहे, मोठी लिंबाची नाही ही गाडी, छोट लिंबाची गाडी आहे ही.
नाही ना? चल. हो का? अरे बाप, चला ना मग आपण खेळूया.
अशी चालते ती, अशी चालते.
असं चालते का? बरं, आता आम्ही दोघं खेळू ना. चला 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 बाबा, चला पुन्हा आपल्याला, हां पुन्हा आपल्याला काय करायचंय?
तेव्हा ती त्याचं कलर पर्पल आहे.
मम्मा,
तुझं गाडीचं कोणतं आहे तुझं?
माझ्या गाडीचा कलर कोणते सांग. माझ्या गाडीचं हां पर्पल आहे का?
माझ्या गाडीचं पर्पल आहे.
अरे बापरे, विरांशला सगळं समजतं आमच्या. पर्पल आहे,
बघ चाक कसं बघ, ब्लॅक.
ब्लॅक आहे, ओके. आणि माझ्या गाडीचा कलर कोणता आहे?
तिकडचं पण आहे ब्लॅक, इकडचं मला दुसरा आहे.
हां हां, आणि माझ्या गाडीचा कलर कोणता आहे बघ ना सोना.
हे बघ, एक छोटं आहे.
हो, माझ्या गाडीचा कलर
छोटा आहे तो.
नाही, असू दे. माझ्या गाडीचा कलर कुठला आहे?
ग्रे तो.
हां, रेड आहे का? अरे बापरे.
गाड ते.
हे बघा, हे विरांसाठी एक इडलीचं हे बनवलेलं आहे. इकडे बघा डोसे बनवते. हे बघा, मगाशी चटणीला फोडणी द्यायची राहिली होती, ती आता फोडणी दिलेली आहे. इकडे थोडं सांबार बनवते. म्हणलं विरांश काय म्हणला, नुसतं हे नाही खाणार. तर बघा आता आम्हाला डोसे बनवते. हे बघा इकडे बनवते डोसे. हे बघा इकडे बनवलाय डोसा आणि सांबारचं. हे बघा यात सांबार म्हणजे बनवलेलं आहे, अजून झाकण पडायचं आहे. विरांसाठी हे बघा इडली, ह्याच्यात आता सांबार आणि ह्याच्यात चटणी घातलेली आहे डब्यामध्ये. आता विरांशला द्यायचं आहे इडली चटणी सांबार. हे बघा इथं किती छान डोसे निघतात बघा ना, मस्त अगदी पातळ, किती मस्त. एकदा तवा तापला ना, हे बघा मस्त पातळ डोसे तयार झाले बघा. चला एकदाची आता किचन ओटा साफ केलेला आहे. मला तर किचन ओट्यावर ना पसारा असली की ना काही सुचत नाही, कधी एकदा ओटा साफ करावा असं म्हणजे करू असं होतं. तर चला हे बघा हा शेवटचा आता डोसा बनवते मी आणि विरांशला दिलेला आहे डबा. तर बघा सांबार केलेला आहे, मुगाच्या डाळीचंच केलेलं आहे. तर जास्त काही केलं नाही मी, विरांसाठीच केला होता, पण थोडंसं एक दोन वाटी राहिलेलं आहे. चला तर या सगळेजण डोसा खायला. आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, उद्याचा ब्लॉग नक्की बघा. आम्ही कुठं जाणार आहे, कशासाठी तयारी केली, कुठं निघायची तयारी केली आहे, कुठं जायचं उद्या, तर व्हिडिओ उद्याचा कंटिन्यू बघा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.